एकीकडे उद्योगपती मुकेश अंबानी आणि दुसरीकडे नांदणीची लाडकी माधुरी हत्ती, या दोन गोष्टींचा संबंध जोडला जाईल याची कल्पनाही कुणी केली नसेल. पण राजकारण, सामाजिक भावना आणि व्यावसायिक हितसंबंधाच्या संघर्षातून हीच गोष्ट आता समोर आलेली आहे. महाराष्ट्रातील उद्योगधंदे गुजरातला नेल्याचा आरोपांची आग अजून शांत झालेली नसतानाच नांदणी गावातून माधुरी नावच्या हत्तीनीला गुजरातमध्ये हलवल्याच्या वादाने आता या आगीत तेल ओतलेले आहे. याचा थेट परिणाम झालाय तो जिओवरती. एका रात्री तब्बल 7,000 जिओ ग्राहकांनी कंपनीला रामराम ठोकत एअरटेलची सेवा स्वीकारलेली आहे. कोल्हापूरच्या मातीतून पेटलेल्या या संतापाच्या वाऱ्याने थेट मुंबईतील जिओच्या कॉर्पोरेट कार्यालयाची पोळेमुळे चांगलीच हादरलेली आहेत. एका रात्रीत कोल्हापूरकरांनी नेमकी 7,000 जिओची कार्ड एअरटेलमध्ये का पोर्ट केली, याचं कारण काय? माधुरीला नांदणीमधून गुजरातमध्ये हलवल्यानंतर नेमकं असं काय घडलं की अंबानींचा रोष सगळेजण करू लागले? पाहुयात पब्लिक माईकच्या आजच्या सविस्तर व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी सह्याद्री देसाई आणि आपण पाहताय पब्लिक माईक. नेमकं घडलं काय? कोल्हापूर जिल्ह्यातील नांदणी गावात अनेक वर्षांच्या पासून माधुरी नावची एक हत्तीण लोकांच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू होती. ती स्थानिक लोकांसाठी एक सांस्कृतिक आणि भावनिक प्रतीक बनली होती. काही दिवसांच्या पूर्वीच म्हणजे साधारण 5 दिवसांच्या पूर्वी वन विभागाने या हत्तीनीला ताब्यात घेऊन तिला थेट गुजरातमध्ये हलवले. गुजरातमध्ये हलवल्यानंतर त्याचा जो संबंध आला तो थेट अंबानींच्या ट्रस्टशी. स्थानिक नागरिकांनी आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी या प्रकरणाची सखोल चौकशी केली. त्यामुळे त्यांना असं आढळून आलं की ज्या केंद्रात माधुरीला ठेवण्यात आलेलं आहे ते केंद्र मुकेश अंबानी यांचा मुलगा म्हणजे अनंत अंबानी यांच्या ट्रस्टमध्ये आहे. ही माहिती उघडकीस आल्यानंतर कोल्हापूरच्या जनतेचा संताप आणखीन वाढला. गेल्या काही वर्षापासून महाराष्ट्रातील अनेक मोठमोठे उद्योग प्रकल्प, उद्योगधंदे गुजरातमध्ये हलवले जात असल्याचा आरोप सातत्याने चाललेलाच आहे. हा मुद्दा नेहमीच राजकीय वादाचा विषय ठरलेला आहे. याच पार्श्वभूमीवर माधुरी हत्तीनीचा मुद्दा हा केवळ एक प्राण्याचा मुद्दा नसून महाराष्ट्राचा स्वाभिमान आणि स्थानिक अस्मिता यांचा बनलेला आहे. माधुरीला नांदणीमधून हलवण्यात आल्यानंतर तिला गुजरातमध्ये जामनगरच्या वंतारा येथील एका ट्रस्टमध्ये ठेवण्यात आलं. याचा राग नागरिकांना आला. स्थानिक तरुण, सामाजिक कार्यकर्ते आणि नागरिकांनी एकत्र येऊन हत्ती न्याय मंच ही स्थापना केली. या मंचाने थेट जिओ कंपनीवर बहिष्कार टाकण्याचा निर्णय जाहीर केला. उद्योगधंद्यानंतर आता महाराष्ट्राच्या हत्तीनीलाही आपल्यापासून दूर केलं जात आहे, याचा थेट निषेध म्हणून जिओ वापरणे बंद करा असे आवाहन देखील यांनी केले. इतकंच नाही, कोल्हापूरमध्ये सुरुवातीला एका जिओच्या कार्डच्या बंदीपासून ही सुरुवात झाली. त्यानंतर एका एअरटेलच्या कर्मचाऱ्याला कोल्हापूरमध्ये नांदणीमध्ये बोलवण्यात आलं आणि संपूर्ण नांदणीकरांनी आपली जिओची कार्ड एअरटेलमध्ये पोर्ट करून घेतली. याच्यानंतर घटना अशा झाल्या की जिओ कंपनीचे जे कर्मचारी आहेत, जे टेलिकॉलर आहेत, त्यांनी कस्टमर्सना कॉल करायला सुरुवात केली. म्हणजे साधा नियम आहे, आपण जेव्हा एखाद्या कंपनीचं कार्ड दुसऱ्या कंपनीमध्ये पोर्ट करतो तेव्हा आपल्या जुन्या कंपनीला त्याची नोटिफिकेशन जाते. त्यावेळेला त्यांचे कर्मचारी म्हणजे अर्थातच टेलिकॉलर जे आहेत ते कॉल करतात आणि प्रश्न विचारायला सुरुवात करतात की आमच्याकडून काही चूक झाली का, किंवा आमची सेवा तुम्हाला मान्य नाही आहे का, किंवा आमच्या ऑफर्स तुम्हाला आवडत नाही आहेत का, किंवा तुम्हाला नवीन आमच्या ऑफर्स माहिती नाही आहेत का, अशा प्रकारचे प्रश्न विचारायला ते कर्मचारी चालू करतात. पण इथे झालं पूर्ण उलटं. जिओच्या कस्टमर केअरनी इथे कॉन्टॅक्ट करायला सुरुवात केली. आता एक दोन नाही, एका रात्रीत पहिल्या दिवशी हे 7,000चा आकडा होता. आता त्या 7,000 लोकांना जिओचे कर्मचारी कॉन्टॅक्ट करत होते. ते विचारत होते की आमची सेवा तुम्हाला मान्य नाही का, म्हणजे आमच्या ज्या ऑफर आहेत त्या तुमच्यापर्यंत पोहोचलेल्या नाही आहेत का. काही लोक अशी बऱ्यापैकी होती की ज्यांचे पॅक, जे आपण महिन्याचे पॅक मारतो रिचार्जचे, ते जवळपास 1 महिन्याचा, 3 महिन्याचा, 1 वर्षाचा अशापैकी ऑफर असते. काही काही लोकांनी एक एक वर्षाचे ते पॅक मारलेले होते, तर ते पॅक मारून सुद्धा ते कार्ड पोर्ट करतात म्हणून जिओ कंपनीचे कर्मचारी विचारत होते की तुमची ऑफर चालू आहे तरी सुद्धा तुम्ही ते पोर्ट करून घेताय, आम्हाला कारण कळेल काय, तुम्हाला नेटवर्क इश्यू आहे का, किंवा आमची ऑफर मान्य नाही आहेत का. त्यावेळेला मात्र कोल्हापूरकर चांगलेच पेटलेले. प्रत्येक जिओ कंपनीच्या कर्मचाऱ्याला खडेजंगी शब्दामध्ये ते उत्तर द्यायला चालू केले. इतकंच नाही, त्याच्या कॉल रेकॉर्डिंग सुद्धा सोशल मीडियावरती चांगल्या प्रमाणात व्हायरल केल्या गेल्या.
नमस्कार.
नमस्ते.
शिंदे यांच्याच माझं बोलणं होते? सिंधू मॅडम, सिंधू शिंदे?
हो, सिंधू शिंदेच बोलते.
हां, ठीक आहे मॅम. आपल्याकडे प्लॅन सर्व्हिसेस जर बघितली तर 14 दिवसाला तर अवेलेबल दिसते आपली ही सर्व्हिसेस पूर्ण.
हां.
पण आज मात्र थोड्या वेळ अगोदरच एक मेसेज आलेला होता, तुम्ही तुमच्या या सर्व्हिसेसला चेंज करता आणि आपले डॉक्युमेंटसुद्धा एअरटेल सर्व्हिसेसला चेंज झालेलं दिसत आहे. कळू शकेल पोर्टचं कारण आपलं?
अहो, त्या अंबानीनं आमचं माधुरी हत्ती घेऊन गेलाय नांदणीतनं, म्हणून का नाही ते आम्ही जिओचं कार्ड बंद केलं. आम्हाला नको ना त्याचं, जिओच नको आहे हो. कोल्हापुरी भाषा म्हटलं की लय वेगळे आणि विचित्र आहे. आमची डोकी फिरल्यात, त्यामुळे तुम्ही आम्हाला फोन पण करू नका. Hello hello
आई शप्पथ. त्या कळलं.
हॅलो.
ही रेकॉर्डिंग ऐकून तुम्हाला कळलं असेल की इथल्या कोल्हापूरच्या महिला सुद्धा किती तापलेल्या आहेत. प्रत्येक जण जिओ कर्मचाऱ्याची चांगली तपशीलच घेत आहेत. प्रत्येक कॉलवर त्यांचा चांगला पाठपुरावा केला जातो. अंबानींचा जिओ कार्ड आम्ही वापरणार नाही, पहिला आमची माधुरी आमच्या इथे आणून सोडा, मग आम्ही बघू, असं थेट उत्तर त्यांना दिलं जात आहे. इतकंच काय, हा जिओचा कार्ड बंद करण्याचा एक मार्ग वेगळा, तर दुसरा मार्ग काढण्यात आला माधुरीसाठी मूक पदयात्रा, म्हणजे आपली संख्याबळ किती आहे हे दाखवण्याचा एक छोटा प्रयत्न. बहिष्काराच्या आव्हानानंतर काल कोल्हापूरमध्ये माधुरीसाठी मूक पदयात्रा काढण्यात आली.
शेकडो नागरिक हातात निषेधाचे फलक घेऊन शांतपणे सहभागी झाले होते. या पदयात्रेमुळे लोकांच्या मनात असलेला संताप अधिक स्पष्टपणे समोर येत होता. एवढंच नाही तर सोशल मीडियावरती सुद्धा #BoycottJio आणि हत्तीनीमुळे जिओचे मरण असे ट्रेंड सुरू झाले आहे. यामुळे ही मोहीम कोल्हापूरच्या बाहेरही पोहोचली आहे. लोकांच्या भावनांचा उद्रेक इतका मोठा होता की फक्त बोलण्यापुरता तो मर्यादित न राहता थेट कृतीत उतरला. रातोरात 7,000 ग्राहकांनी जिओची कार्ड एअरटेलमध्ये केली. यातील बहुतांश ग्राहकांनी एअरटेलची सेवा स्वीकारली. हा आकडा जिओसाठी मोठा धक्का आहे, कारण आत्ता हा आकडा एका रात्रीत जरी 7,000वर होता तरी आत्ता हा 20,000च्या आसपास पोहोचल्यामुळे या जिओ कंपनीला सुद्धा मोठा धक्का बसला आहे. कारण कंपनीसाठी ग्राहक टिकवून ठेवणे हे नेहमीच सर्वोच्च प्राधान्य राहिलेले आहे. मात्र आता ग्राहक असे एका रात्रीत एका घटनेमुळे सोडून जातात, हा मात्र जिओ कंपनीला मिळालेला आत्तापर्यंतचा सर्वात मोठा धोका आहे. या घटनेमुळे जिओच्या ब्रँड इमेजला सुद्धा धक्का बसलेला आहे. केवळ स्वस्त डेटा किंवा चांगली सेवा देऊन ग्राहक टिकवता येत नाहीत, तर त्यांच्या सामाजिक आणि भावनिक मुद्द्यांचा आदर करण्याची सुद्धा गरज आहे, हे यातून सिद्ध झालेले आहे. जिओला आता या परिस्थितीवरती तातडीने नियंत्रण मिळवावे लागणार आहे. आता बघणं महत्त्वाचं ठरतं की जिओ या परिस्थितीवरती कशा प्रकारे नियंत्रण मिळवेल. तर या सगळ्याचा फायदा मात्र एअरटेल कंपनीला चांगलाच झालेला आहे. जिओच्या या नुकसानीचा थेट फायदा एअरटेलने उचललेला आहे. एका रात्रीत 7,000 नवीन ग्राहक मिळवणे हे कोणत्याही कंपनीसाठी एक मोठी उपलब्धी आहे. एअरटेल आता या संधीचा फायदा घेण्यासाठी कोल्हापूरमधील ग्राहकांसाठी विशेष योजना सुद्धा जाहीर करण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर विशेष ऑफर सुद्धा ते आतापर्यंत जाहीर करण्यात आलेला आहे. या सगळ्या गोष्टींची मात्र राजकीय चर्चा चांगलीच पेटली. या घटनेची दखल आता राजकीय वर्तुळातही घेतली जात आहे. मोठमोठ्या नेत्यांनी सुद्धा आपली कार्ड पोर्ट केलेली आहे. त्यामध्ये कोल्हापूरमधील राजू शेट्टी यांनी सुद्धा आपलं कार्ड पोर्ट केलेलं आहे आणि कार्ड पोर्ट करतानाचा एक व्हिडिओ त्यांनी सोशल मीडियावरती व्हायरल केलेला आहे.
हा सर, आवाज येतोय माझा?
हा, येतोय, बोला.
हा कॉल सर आता मी आता जिओ नंबरच्या 5G service regarding केलेला आहे.
हा.
मी बघते की 2022 पासून आपण जिओत आहोत आणि 80 दिवसांचा रिचार्ज आहे तुमच्याजवळ.
हो, दोनच दिवसापूर्वी मी रिचार्ज केलेला होता 80 दिवसाचा, पण आता माझा निर्णय बदललेला आहे.
आता 80 दिवसां
मी कार्ड बदलतोय.
बरं, काय प्रॉब्लेम होतोय सर बद्दल सर्व्हिसेसला तुम्हाला?
प्रॉब्लेम असा आहे की आम्ही कोल्हापूरकरांनी जो हत्ती पाळलेला होता 40 वर्षापासून, हॅलो, तो हत्ती
हॅलो. हां. हो, ऐकते सर.
कायद्याला वाटेल तसं वाकवून आमच्यावर अन्याय करून इथल्या जनतेच्या भावनेचा विचार न करता सत्तेचा वापर करून प्रशासनावर दबाव टाकून आणि जवळजवळ 150 पोरांच्यावर इथं पोलिसांनी गुन्हे दाखल केलेले आहेत. अशी दडपशाही करून तो हत्ती गेला. जाताना हत्ती रडत गेला आणि त्यामुळं आम्ही ठरवलेलं आहे की ज्या पैशाच्या बळावर ही रिलायन्स इंडस्ट्री लोकांच्यावर ही दादागिरी करते, त्यांचा सेवा आपण घ्यायची नाहीत असा एक सामूहिक निर्णय या परिसरामध्ये झालेला आहे. आणि मग लोकांच्या भावनेचा आदर म्हणून मग मीही निर्णय घेतला की आपलं कार्ड बदलायचं आहे आपल्याला आता.
आता बॉयकॉट जिओ पासून उद्योगधंद्यांचे स्थलांतर हा मुद्दा मात्र विरोधकांनी चांगला उचलून धरलेला आहे. जिओ कंपनी अडचणीत सापडल्याने विरोधकांना टीकेसाठी आता एक नवीन मुद्दा मिळालेला आहे. या घटनेने हे दाखवून दिले आहे, तंत्रज्ञानाच्या युगातही सामाजिक आणि भावनिक मुद्दे किती महत्त्वाचे असतात. त्याचबरोबर एकी किती महत्त्वाची असते. एका हत्तीनीसाठी अख्खं कोल्हापूर एका रात्रीत एकत्र आलं तर ही एकी सुद्धा संपूर्ण महाराष्ट्राला नाही, त्याचबरोबर एकी किती महत्त्वाची असते हे सुद्धा कोल्हापूरकरांनी या घटनेने दाखवून दिलेलं आहे. एकी फक्त देशासाठी नाही, राज्यासाठी नाही, एका गावासाठी सुद्धा त्या गावाचा कायापालट करून देण्यासाठी महत्त्वाची आहे हे कोल्हापूरकरांनी दाखवून दिलेलं आहे. आता तुमचं यावरती काय मत आहे? तुम्ही सुद्धा बॉयकॉट जिओ केलेला आहे का, की हॅशटॅग बॉयकॉट जिओच्या प्रकरणामध्ये तुम्ही सुद्धा सामील आहात? तुमचं मत सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि हो, तुम्ही कोणत्या कंपनीमध्ये तुमचं कार्ड पोर्ट केलंय हे सुद्धा आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. आणि अशी सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा public mic. पब्लिक माईकच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.